तालुक्याचं नव्हे तर पुणे जिल्ह्याचं पुणे जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं नाव आख्या जगामध्ये त्यांनी लौकिक केलं लौ। आणि म्हणे आपल्याला अचानक सोडून गेला याचं दुःख खऱ्या अर्थानं आम्हाला जास्त आहे परंतु आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना म्हणे तर मी परंपरेनं कायम सांगत आलो जवळेकर घराण्यामध्ये मण्या हा पशु म्हणून फक्त जन्माला आला पण राजू शेठ जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर यांचा एक धाकटा बंधू म्हणून या म्हण्यानं या गावाचं तालुक्याचं जिल्ह्याचं नवे तर आमच्यासारख्या सर्व तरुणांचं नाव महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये लौकिक केलं ज्या मुलाला आपल्या आईवडील समजत नाही त्या मुलांना मन्या दिसतोय आपण मन्याचा फोटो जर पाहिला तर पाळण्यात राहणारी मुलं सुद्धा हसत खेळत राहायची खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामध्ये या मण्या ना बैलगाड्याचं नाव जे लौकिक केलं यापुढं भाऊला आणि नानांना आणि सर्वांनाच मी विनंती करतो मण्या जरी आपल्यातून आत्ता आप गेलेला असेल आपल्या पुढं समाधी सारखा मने आपल्या पुढे उभा आहे खऱ्या अर्थानं माऊली सारखी समाधी नाही तुकोबा सारखं वैकुंठ गमन नाही छत्रपती सारखा शिवाजी नाही आणि मण्यासारखं परत बैल होणे नाही मन्याला अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो प्रामुख्यानं खेळ हवेली मावळ मुळशी शिरूर आंबेगाव सर्व तालुक्यामध्ये राजू शेठ वसंतराव जवळेकर आणि कैलासवाशी सदाशिव मैपती लांडगे या जुगलबंदीचा आज चाक मोडलेला आहे नानाला भाऊला आणि दादाला विनंती करतो आमच्या सारख्याचा बातुकलीचा खेळ झालेला आहे आम्हाला यापुढं परत तुम्ही सर्वांनी विचार करून मान्या परत मान्या आम्हाला सर्व तरुणांना आणून द्यायचं काम तुमचं आहे त्याला जोपासण्याचं काम आम्ही करू अशी सर्व पंधराच्या वतीनं आम्ही या दोन्ही चारही घरांना आणि अमोलदादा पवार खऱ्या अर्थानं या गावच्या सरपंच राजूशेठ टाकळकर यांना सुद्धा प्रामुख्यानं विनंती करतो आमच्या जीवाचा जीवलग मित्र नंदकुमार सुर्वे आणि सदाशिव मैपती लांडगे बैलगाडा संघटनेचं प्रामुख्यानं ज्यांनी नाव महाराष्ट्रामध्ये लौकिक केलं असे बांधून जाता दा लांडगे आमचा सर्व बैलगाड्याचा चौकाल तारा म्हणलं तर अभाव आहे हा मला स्वाभिमानती आहे परंतु असा मना आपल्याला नाही आणि या म्हण्याला आपल्या सर्वांच्या वतीने वापरून श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी सांगतो रामकृष्ण